नमस्कार मित्रांनो, आज बुधवार 4 डिसेंबर. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रात ते उद्याही अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या बंगालच्या उपसागरात धडकलेल्या चक्रीवादळामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील काही दिवस पावसाचेच राहणार असून काही जिल्ह्याला मध्यम तर काही ठिकाणी कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर आज रात्रीला नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्यात हलक्या ते अतिहलक्या पावसाची शक्यता असून कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्याला जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पावसाळी वातावरण 8 डिसेंबरपर्यंत कायम राहील आणि 8 डिसेंबरपासून पुन्हा एकदा थंडी वाढणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे पुणे हवामान खात्याने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.